ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागाव येथे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा. गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी नागाव तालुका हातकणंगले येथे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेला सायंकाळी सात वाजता समतानगर येथील बुद्ध विहार येथून सुरुवात करण्यात आली.
भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची रथामधून शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत महिलांची संख्या लक्षणीय होती. महिलांनी पांढऱ्या साड्या परिधान करून या फेरीत सहभाग घेतला होता. तसेच लहान मुले, मुली, तरुण वर्ग पांढरा पोशाख घालून सहभाग झाले होते. महापुरुषांच्या जयजयकाराच्या घोषणा देत अतिशय शिस्तबद्ध फेरी काढण्यात आली. संपूर्ण गावातून फेरी मारून समतानगर येथे या फेरीची सांगता करण्यात आली. तत्पूर्वी सकाळच्या सत्रात भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे पूजन व ध्वजारोहण करण्यात आलं. सामूहिक बुद्ध वंदना घेण्यात आली. या बुद्ध जयंतीच्या कार्यक्रमाच्या नियोजनात विशेषतः महिला वर्ग अग्रेसर होत्या. त्यामुळे या महिला वर्गाचे सर्वत्र कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.